नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील रेडे या गावी आहोत. विद्यमान आमदार उत्तमराव जानकर आणि नीरा देवधर पाणी संघर्ष समिती स्थापन केलेली आहे आणि परवा ते शिंगुर्णी ते आज अ, रेडे इथं ती पदयात्रा पोहोचलेली आहे. मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये रेडेकरांनी आमदार उत्तमराव जानकर यांच्यासह पायी चालत असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचं स्वागत केलेलं आहे. आपल्याबरोबर राष्ट्रवादी ओबीसी सेलचे अ, सोमनाथ पिसे आहेत. अ, काय सांगाल, जानकर साहेबांनी एवढा मोठा लढा उचललेला आहे, पायी चालत अ, चालतायत, अ, कसा शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा आहे?
<clears throat> खऱ्या अर्थानं ह्या बावीस गावाची करुण कहाणी लोकनेते आमदार उत्तमराव जानकर यांच्या जन्मापासून ती बघत आहेत. ज्यावेळेस साहेब आमदार झाले त्याच्याही अगोदर ह्या भागातले जेवढे तलाव आहेत त्या तलावांना आमदार नसतानाही त्यांनी दिलेलं योगदान, त्यांनी केलेली कामं, हे रेडा असेल, भाम असेल, कोथळ असेल, कारुंड असेल, इथली जी तलाव आहेत बचेरी शिंगोर्णीपासून ह्या सर्व सगळ्याच तलावांचं काम आमदार साहेबांनी आमदार नसताना मागच्या ज्यावेळेस राष्ट्रवादीचं उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं त्यावेळेस जलसंपादन मंत्री जयंत पाटील साहेब त्यांच्या हस्ते उद्घाटन करून ह्या सर्व तलावांचं काम त्यांनी केलं होतं. वास्तविक पाहता ह्या भागाची जी व्यवस्था आहे, जे पाण्याचा प्रश्न आहे, बावीस गावांना पाणी ही फक्त इलेक्शन आल्यापुरतं कोणीतरी यायचं, कुठल्या तरी खासदारांनी बाहेरच्या यायचं, तुम्हाला पाणी देतो म्हणायचं, कुठला तरी एखादा उपरा आमदार येणार आणि त्यानं म्हणायचं की तुम्हाला मी पाणी देतो आणि तुम्ही आम्हाला मतं द्या, आणि मतं झाली, मतदान झालं की या लोकांना परत तसंच वाऱ्यावर सोडून द्यायचं. ह्या कुसळात, ह्या ढेकळात आणि ह्या भरभरणाऱ्या वाऱ्यात ह्या लोकांची व्यथा कोणी ऐकणारं नव्हतं. पण आमदार उत्तमराव जानकर साहेब ज्यावेळेस आमदार झाले, बाब मित्र तुम्हाला मला सांगायचं की पाच महिन्यापूर्वी जो माणूस आमदार झाला आहे त्याला आता मताची गरज नाही, ती मतासाठी फिरत नाही. त्या माणसाच्या हृदयाला कोणासाठी जर भावना तयार झाली, ह्या लोकांची व्यथा त्या लो माणसाच्या हृदयाला चिरून टाकते. त्यामुळं आमदार साहेबांनी निर्णय घेतला की तालुक्यात ह्या लोकांची व्यथा कोणी तर ऐकली पाहिजे. सरकार नसू द्या, श्रेय कोणी पण घेऊन द्या, पण ज्यावेळेस ही व्यथा सरकार दरबारी कुणीतरी मांडायसाठी ह्या माता ही चार चार तीन तीन डुया गेल्या लोकांच्या पाण्यासाठी, आणि यांनी कुणा तर जा जायचं आणि मग पाणी मागायचं. ह्या लोकांनी पाण्याचा विषय डोक्यातून काढून टाकला. हे लोक म्हणजे आता आम्हाला कोण पाणी देणार नाही, जेवढं आमचं मतं घ्यायची वापरून घ्यायचं तेवढं घेतलं आहे. पण आमदार साहेबांनी सांगितलं आहे तुमच्या रानात पाणी, तुमच्या शेतात पाणी जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. शिंगोर्णीपासून ही यात्रा चालू उलटी केलेली.
शंभू महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालणार आहेत आणि त्या दिवशी ही यात्रा खऱ्या अर्थानं पूर्ण होणार आहे. आणि डिसेंबर दोन हजार सव्वीसला ह्या भागात पाणी आणल्याशिवाय हा संघर्ष योद्धा थांबणार नाही.
नक्कीच. खरं तर गेले दोन दिवस झालं आ आम्ही बघतोय आमदार जानकर साहेबावर तुम्ही चालताय. खरं तर या बावीस गावात या नीरा देवधरच्या दुष्काळी पट्ट्यात तुमचं गाव नाही, परंतु तुम्ही आमदार साहेबांबरोबर चालताय, काय मग काय समजून घ्यायचं आम्ही?
खरं तर हे बांधव आपल्याच तालुक्यातले आहेत. हे काय आपण पाण्यासाठी मकरंद अनासपुरे, नाना पाटेकर आणि अशी मंडळी जी काम करते त्यांचं काय कुठं शेत नसतं, त्यांचे ते पण समाजाला काहीतरी देणं लागते. आपण समाजकारणात राजकारणात काम करत असताना आमदार साहेबांचा जानकर साहेबांचा अजेंडा एवढाच आहे की आमदारकी मला काय दिलेलं गिफ्ट नाही, ही लोकांची भावना आहे आणि मला ह्या जनतेत ही खोलवर पोचवायची, त्याच्या ऊसाला दर मिळाला पाहिजे, त्याच्या केळीला अनुदान मिळालं पाहिजे, त्याच्या पहिलं बघा डी पी जळाल्यानंतर ट्रान्सफॉर्मर जळाल्यानंतर वर्गणी लोकं करायची आणि महिना महिना त्याचं पीक जळलं जळलं तरी तो डी पी त्याच्या शेतात बसत नव्हता. आता आज डी पी जळाल्याला संध्याकाळी बसतोय आणि संध्याकाळच्या लाईटला संध्याकाळी जरी लाईट असली पाण्याची तरी तो चालू होतोय. ही तत्परता सरकार कोणाचंही असू द्या, पण काम करण्याची हिंमत आणि धमक ह्या जनतेच्या ह्या लोकनेत्यात आहे. हे मातीतला माणूस आहे, ही माणूस ह्या भूमीतला आहे, उपरा माणूस काही करू शकत नाही. ही दाखवून दिलं आहे, ह्या जनतेला सुद्धा पटलं आहे की बाहेरनं आलेलं पार्सल किती दिवस टिकतं. चायना माल चलेगा तो चांद तक, नाही तो रात तक, त्याचं काय नसते. ते चायना माल आहे, ते चालला नाही. अहो आज मला सांगा, दोन अडीच वर्ष कोरोनाची महामारी होती तालुक्यात होती, आमदार साहेब आमदार नव्हते, विद्यमान आमदार आमदार नव्हते, त्यांनी धान्य बँक काढली. ह्या तालुक्यातील पाच हजार पेशंटला गळ्याला भेट दिली, त्यांनी गळा भेट घेतली. इतका संवेदनशील आम माणूस तो आमदार झाला. अहो आमदार तो पहिल्यापासून, त्या माणसाला आमदारकी ही फक्त सर्टिफिकेटच ह्या पाच सहा महिन्यापूर्वी मिळालं. आमदार तो विषय असा राहिला की ज्यांनं काम ह्या नीरा देवधरसाठी केलेलं आहे, माजी खासदार असतील त्यांनी केलेलं आहे, त्यांनी त्यांच्या भाषणातसुद्धा सांगितलं ज्यांनं ह्याच्यासाठी केलं आहे श्रेय तुम्ही घ्या, पण पाणी आम्हाला द्या, आता आम्ही वाट बघणार नाही. आणि सरकारच्या तिजोरीवर घाव घालून ह्या लोकांसाठी मी पाणी आणणार आहे एवढं सुद्धा आमदार साहेब रोज दररोज सांगतात. त्यांच्या पायाला फोड आल्यात, त्यांच्या पायातून रक्त वाहतंय, पण तो माणूस थांबायला तयार नाही, तो पाणी आणूनच थांबणार आहे. बोल.
धन्यवाद. अति अतिशय सडेतोडपणे सोमनाथ पिसे यांनी आपल्याला उत्तर दिलेले आहेत. नक्कीच आपणही बघू आमदार उत्तमराव जा जानकर साहेब यांच्या लढ्याला कितपत यश यश येतं आहे. धन्यवाद. Talk eighteen marathi Anna Bhosale.